नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी.
चला चला पुढे पुढे जरा जरा गॅप ठेवू नका कोणी, त्यांना सहकार्य करा.
नेहमीप्रमाणे
मंगलमूर्तीला गोरेगावचा बघा किती छान त्यांचा प्रॅक्टिस झालेली आहे.
सन्माननीय अशोकदादा वालम, बळीराज पक्षप्रमुख, व्हिडिओ शूटिंग करते वेळी
दोन महिन्यापासून ते सराव करतायत, फार मेहनत घेतली त्यांनी.
अशा तऱ्हेने आहे गो बळीराज सेना
मंगलमूर्ती गोरेगाव आठ थराचा हा गोविंदा.
वर्ष तिसरे गोविंदा पथक
थांबा आता साऊंड जरा थांबायचं आहे. आठ थरे फार मानाचे थर ते लावतात आणि फार रिस्की असतंय, म्हणून त्यांचा चित्त एकाग्र राहिलं पाहिजे, त्यांचं लक्ष फक्त थरावर राहिलं पाहिजे, नाही तर गाण्याकडे राहिले तर परत ते कडक होतील.
आयोजन केलेलं आहे. बळीराज सेनेने सन्माननीय श्री अशोकदादा वालम साहेब. खूप अशी गर्दी जमलेली आहे बघायला पण.
ते कडक लाव काय लावायचं ते
एक जोगेश्वरीला मोठंच असं आयोजन केलेलं आहे बळीराज सेनेने.
चला बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा. मंगलमूर्ती आजची थरामध्ये ते आजची
वर्ष तिसरं आहे.
जवळ राहा, जवळ राहा, बाकीच्यांनी सहकार्य.
जरा जवळ जा.
बाळगोपाळ आपला एक मनोरा रस्तेवेळी
साऊंड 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 साऊंड
बंद.
सुंदर असा प्रयत्न. हो,
सावकाश सावकाश जरा जागा द्या.
बघा, चिमुकल्याला काही लागू नये म्हणून या बळीराज सेनेने व्यवस्था केलेली आहे.
चला मावळा या ठिकाणी थर लावतोय आणि दहा थराचा गोविंदा आहे जोगेश्वरीचा.
चला गोकुळ गोकुळ बाळ घाई करा जरा.
जवळजवळ शंभर पथक आलेले आहे गोविंदाची.
जोगेश्वरीचा हा गोविंदा
सुंदर असं आयोजन केलेलं आहे.
गोकुळ बाळ.
आयोजन नियोजन नियोजकांचे हार्दिक अभिनंदन.
चला बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा. बाकीच्या मंडळांनी प्लीज जरा सहकार्य करा.
पाऊस आलाय, घाबरायचं नाही. अरे पावसाला आणि वादळाला घाबरत नाहीत ते आमचे महाराष्ट्राचे मावळे आहेत, लक्षात असू द्या. काय घाबरायचं नाही, पाऊस पडू दे, फक्त आपण सर्व कडक
सन्माननीय ॲडव्होकेट विनेश वालम सर, संतोष चव्हाण
कडक लाव रे
आणि त्यांचे सहकारी
साऊंड, कडक लाव.
संजय चव्हाण
एक दोन तीन.
आणि त्यांचे सहकारी खूप असं नियोजन केलेलं आहे. क्राऊड थोडं बरोबर केलेलं आहे.
चला बाकीच्या मंडळांनी सहकार्य करा त्यांना जरा प्लीज. आपलंच गोविंदा पथक आहे असं समजा, सगळे गोविंदा आपलेच आहेत.
एक दोन तीन
सावकाश सावकाश, घाई नाही, सावकाश.
एक दोन तीन चार पाच सहा सात.
एकावर एक चार एक घाई करायची नाही, एकदम घाई करायची नाही.
हो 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 आहेत, थांबले थांबलेत थांबलेत, प्रयत्न करणार ते. हो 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 पडता पडता वाचलेत, अजून त्यांचा प्रयत्न चाललेला आहे.
चल शाबास शाबास, सावकाश सावकाश, बरोबर आहे, चल.
आणि पाऊस तर एवढा विचारून सोय नाही, पावसामध्ये थर लावणं म्हणजे खाऊ नाही.
शाबास, चला घाई करा आता, जेवढे लागतील तेवढे शक्य करा, पडायचं नाही.
बघा पडता पडता वाचले, पण अजून तरी प्रयत्न प्रयत्नार्थी परमेश्वर.
लक्षात असू द्या, जोगेश्वरीच्या इज्जतीचा प्रश्न आहे.
तो बघा तो बघा संपूर्ण लोंबतोय, पण तो थर अजून खाली आला नाही आहे.
लवकर घाई करा,
परत प्रयत्न करणार असं वाटतंय म्हणा. नाही नाही,
प्रयत्न फसले. जोगेश्वरीचा गोविंदा सात तर ते कोण लावतच नाही जोगेश्वरीवाले, आठच्या नंतरच असतं यांचं. आणि श्री साई जोगेश्वरीचा हा गोविंदा आठ थराची सलामी देण्यासाठी प्रयत्न करतोय.
एवढा मोठा पाऊस आहे.
तुमच्या पाठीमागे साईबाबाचा आशीर्वाद आहे. कडक आठ थर.
चला सावकाश, घाई नाही करायची आहे, सावकाश लावायचे थर.
या ठिकाणी अमोल कीर्तिकर साहेब आलेले आहेत.
कीर्तिकर साहेबांचं आगमन झालेलं आहे.
आपलं बळीराज सेनेच्या वतीने हार्दिक स्वागत.
नेहमीच सरप्राईज देतात, ओळखायलाच होत नाही.
चला श्री साई
बाजूला बसलेत साईरत्न
कीर्तिकर साहेब,
बाळा इंगळे साहेब,
अमोल कीर्तिकरजी, बघा या ठिकाणी आठ थर.
त्यांच्या बाजूला कीर्तिकर साहेब, त्यांच्या बाजूला सन्माननीय ब बळीराज सेना पक्षप्रमुख अशोक वालम साहेब आणि मी हा आहे स्वतः व्हिडिओ करते वेळी Vasudev Salvi.
सिद्धू,
मोठं स्क्रीन बी लावलेलं होतं, स्क्रीनवरती पण बघू शकता तुम्ही, एवढा मोठा स्क्रीन लावलेला होता.
अच्छा, दोन थर लावून ते उतरलेले आहेत. मी ॲडव्होकेट विनेश वालम यांना विनंती करतो की आपण तरुण तडफदार कर्तबगार आणि गोरेगाव जोगेश्वरीचे,
पहिला भाग टाकला आहे दहा बारा मिनिटाचा, हा जो मोठा व्हिडिओ झाला आहे, दोन व्हिडिओ भरपूर झाले म्हणून जवळ वीस एक मिनिटाचा व्हिडिओ होतो आहे.
थांबा जरा दोन मिनिटं थांबायचं, थर लागतायत विनेशजी, थर वालम साहेब सांगतायत हे थर लागतायत.
प्लीज न स्किप करता पाहावा ही माझी नम्र विनंती.
चला सहकार्य करा, बाकीचे बंदर, बाकी बाकीचे जरा सहकार्य करायचं आहे श्री साईला.
जोगेश्वरी गोविंदाची पंढरी कडक हात लावायचे तर जोगेश्वरीचा इज्जतीचा प्रश्न आहे.
सावकाश सावकाश, घाई नाही, अजिबात घाई नाही, सावकाश.
ओ
अमोल
गर्दी करू नका प्लीज,
बापरे,
कीर्तिकरजी, आपण या ठिकाणी आलात, आपलं अभिनंदन,
गर्दी करू नका, थोडं मागे व्हा.
कीर्तिकर साहेबांचा सन्मान करते वेळी सन्माननीय अशोकदादा वालम साहेब आणि साईरत्न इंगळे साहेब ॲट विनेश वालम साहेब.
धन्यवाद आपल्याला. आणि पुढच्या वेळेसाठी खासदार म्हणूनच यायचं आहे ही आमची इच्छा बळीराज सेनेची आणि अशोक वालम साहेबांची.
स्प्रे घेऊन जा, स्प्रे स्प्रे लागलं तिकडे.
चला या ठिकाणी जोगेश्वरीकर थर लावतायत,
सगळ्या गोविंदा पथकांचा मी व्हिडिओ बहुतेक दाखवत आहे दोन दोन. तर कुठलं पथक आहे ते माझ्या एवढ्या याच्यामध्ये नाही आहेत, पण समालोचक प्रकाश तळाळे साहेब सांगत आहेत.
घाई करू नका, आरामात थर लावा.
हे रो रोहन रोहन हसबे थाप पकडायला साईश्याम मंडळ आपलं.
साई श्याम मंडळ जोगेश्वरी, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार,
तुला घाई नाही कर, सावकाश सावकाश, हे अजिबात करू नका, सावकाश
घाई करू नका, एकदम कडक उभं राहायचं आहे.
कडक थर लावले त्यांनी मस्तपैकी. हो हो बघा अजून प्रयत्न चालले आहेत. दोन वेळा खाली आला पण अजून त्याचे प्रयत्न चालले आहेत.
सावकाश सावकाश, कंट्रोल.
एक दोन तीन चार,
जोरदार टाळ्या झाला पाहिजे. सावकाश जरा सावकाश, लाव तू सहा सहा तर सहा लाव, उभा राहा, सहा तर सहा लाव, उभा राहा, सहा तर सहा लाव.
उभं राहायचं, उभं राहायचं.
बघा दोन वेळा पडते पडते
हा
शाबास शाबास, एकदम जबरदस्त जबरदस्त.
वाजले, अजून त्यांनी थर लावलाच. तीन एक्के, एक दोन तीन.
सातशे सहा केलेत, काही हरकत नाही, पावसामुळे पाय घसरतायत. ठीक आहे ठीक आहे. अमोल कीर्तिकर साहेब, जोगेश्वरीमध्ये एवढा उत्सव कधीही होत नव्हता, तो फक्त आणि फक्त बळीराज सेनेचे अध्यक्ष अशोक दादा वालम साहेबांनी सुरू केला आणि हे तिसरं वर्ष आम्ही या ठिकाणी संपन्न होत आहे.
मुंबई गोवा महामार्ग दहीहंडीला नाव दिलेलं आहे.
आता थोड्या अवधीमध्ये
जनाक्रोश मोर्चा.
एक दोन तीन चार. कडक उभं राहायचं वरच्याने, एकदम सरळ कडक, सर्वांनी कडक उभं राहायचं आहे.
खूप सुंदर. एक दोन तीन चार एक्के.
आणि वरच्याने हात वरती करून उभं राहून सलामी देऊन फ्लाइंग किस द्यायचा आहे.
ओहो, एक दोन तीन चार एक्के लावले बघा.
क्या बात आहे, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
हो, खूप सुंदर, अप्रतिम.
सावकाश सावकाश सावकाश
येऊ दे येऊ दे, हळू हळू हळू.
म्हटलेलं असंच आहे, जोगेश्वरी
चला
वालम साहेब आणि सर्व नेते उपनेते यांच्या परवानगीने तिथून
गोविंदाची पंढरी, गोविंदा पथकाची पंढरी खरोखर.
जय अंबे, थोडं
सोनू शिगवण साहेब, संभाजी काजरेकर साहेब.
थोडं थोडं सहकार्य करा. चला रणझुंजार साथ लावताय ना. चला सावकाश सावकाश, कडक लावायचे साथ. जय अंबे थोडं पुढे या, जय अंबे थोडं पुढे या. हात वर करा, हात वर करा जय अंबे.
बघा बाजूला पण लहान मुलांनी पण थर लावलेले आहे. एक दोन तीन एक्के. बघा किती काय पाहिजे, पा एक दोन तीन चार पाच सहा थर लावलेत. जिद्द बोलतात त्याला, जिगर.
गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये बारा ऑक्टोबरला
हे बघा, ॲड विनेश वालम सर,
याच दोघांचा एक चिरंजीव अकरा वर्षाचे चिरंजीव सेंट अर्नॉल्ड, एकटा एकुलता तो चिरंजीव होता तेज नावाने, सेंट अर्नॉल्ड स्कूलमध्ये तो शिकत होता.
एक दाम्पत्य होतं, एरुणकर फॅमिली, त्यांचा एकचे एक मुलगा तो आजाराने निघून गेला आणि त्यांनी एक ह्या दहीहंडीच्या एक रूपाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे, ते समजून सांगतायत ॲड विनेश वालम साहेब.
जरा सर्व पालक पण असतील, सर्वांनी जरा फक्त महत्वाची एक सूचना आहे, ऐकून घ्यायची. घटना आपल्यामध्ये जी घडलेली आहे आपल्यापर्यंत बहुतेक पोहोचली नसावी, आपल्यापर्यंत ती बहुतेक पोहोचली नसावी, परंतु आपण सर्वजण इथे आता पालक आहोत किंवा आपली काही मुलं शाळेमध्ये असतील, आपल्या नातेवाईकांची असतील, तर या दोन्ही व्यक्तींचा जो मुलगा शाळेमध्ये होता तेज, सेंट अर्नॉल्ड स्कूलमध्ये, त्या शाळेमध्ये शिकत असताना तिकडच्या शिक्षकांनी त्याला एक दिवस काहीतरी अभ्यासाच्या गोष्टीवरून ओरडल्यानंतर त्याला ताप आला. ताप आल्यानंतर पुन्हा दोन तासांनी दुसऱ्या लेक्चरमध्ये चालू असताना त्यांनी काहीतरी अभ्यास अपूर्ण असल्या कारणाने त्याला बेमुना बेनुमास त्यांनी मारलं. एवढं मारलं की इथून जरा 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 पथकाने थांबायचं या त्या मुलाला एवढं त्या शिक्षकांनी मारलं की त्या तापामध्ये फडफडत असताना त्याने ते रडत रडत झिल्लाने घरी येऊन त्याच्या आईला सांगत असताना दुसऱ्या दिवशी एवढा तो ताप त्याच्यावर चढला की होली हॉस्पिटलमध्ये लगेच त्याला ॲडमिट केलं दुसऱ्या दिवशी I C यूमध्ये.
एक असा क्षण आहे, स्तब्ध होऊन सर्व पब्लिक सर्व गोविंद पथक ऐकतायत, असा क्षण आहे हा.
परंतु दुर्दैवाने बारा ऑक्टोबर रोजी दुसऱ्याच दिवशी तो मृत्युमुखी पडला. आम्ही सर्वच जण तिकडे होतो. सेंट अर्नॉल्ड स्कूलचे सर्व शिक्षक नंतर येऊन माफी मागवते, म्हणजे त्यांनी चूक कबूल केली. त्यानंतर बरेच आम्ही प्रयत्न केले की त्यांच्यावर दबाव टाकून या दोघांना त्या मुलाचं नुकसान भरपाई मिळण्याचा, परंतु त्यांच्या नातेवाईकांनी तेव्हा नकार दिला. परंतु भविष्यात अशी गोष्ट कधी घडू नये. शाळेमध्ये आपण सर्व शिकतो, परंतु त्या शिक्षकांनी सुद्धा असं काही कृत्य करू नये की आपल्या चिर चिमुरड्यांचा असा काही गोष्टीतून मृत्यू व्हावा किंवा निधन व्हावं. म्हणून त्या दोघांनी नंतर वालम साहेबांच्या समोर एक विषय ठेवला की आम्ही आमच्या मुलाच्या नावाने एखादं काहीतरी भविष्यात आमचं जिथपर्यंत जीवन असेल तिथपर्यंत आम्ही आमच्या मुलाच्या नावाने एक सामाजिक सेवा, आरोग्य सेवा, शैक्षणिक सेवा सुरू करण्यासाठी आमची इच्छा आहे. मग वालम साहेबांनी त्यांना मान्यता देऊन तेज फाउंडेशन नावाने ही एक संस्था स्थापन केली आणि आज त्याचं ओपनिंग आपण करत आहोत. म्हणजे हा शुभारंभ होत असेल तरी आपण सर्वांनी त्यांना शब्दसुमनाने शुभेच्छा द्यावे आणि त्या दोन्ही व्यक्तींकडून नवतरुण गोविंदा पथकाला एक पारितोषिक देण्यासाठी मी त्यांना विनंती करतो.
जोगेश जोगेश्वरी म्हणजे अजूनपर्यंत एवढं मोठं नियोजन आयोजन कोणी केलं नव्हतं. ते तिसरं वर्ष आहे बळीराज सेनेचं, सन्माननीय श्री अशोकदादा वालम साहेब यांच्या स्वरूपात. एवढं मोठं धाडसी पाऊल टाकणं म्हणजे खाऊ नाही आहे. एवढं नियोजन आयोजन करणं म्हणजे वर्ष तिसरं आहे बळीराज सेना.
चला, सात तर लावलाय, बाकीचे पण
जबरदस्त सुशीलजी, आपल्याला ही यशस्वी सलामी या गोविंदा पथकाने दिलेली आहे. हळूहळू, सावकाश सावकाश सावकाश. पुढील गोविंदा.
वरच्या गोविंदाने सरळ उभं राहायचंय ढोपरातून. हिंदू एकता. आज दिवसभर सर्व गोविंदा पथकांना हा नियम लागू होता. वरच्या गोविंदाने ढोपरातून सरळ उभं राहायचंय.
जय जय जवान मंडळाने दहा थर लावून विश्व रेकॉर्ड केला आहे, त्यांचं पण अभिनंदन.
शबाश.
सावकाश सावकाश
कोकमनगर जोगेश्वरी.
सात तर यशस्वीरित्या तुम्ही पूर्ण केलेले आहेत.
सावकाश सावकाश. यशस्वी सलामी कृपया.
सावकाश उतरायचंय, सावकाश. हिंदू एकता.
दोघांनी दहा थर लावलेत, यावर्षी रेकॉर्ड केला आहे, विश्व रेकॉर्ड.
एम एम आर डी.
केशवरी
जोगेश्वरी गोविंदा पथकाची पंढरी.
चला, मान दिलेला आपल्याला हिंदू एक
पण एवढं मोठं आयोजन अजूनपर्यंत जोगेश्वरी झालं नव्हतं, एवढं आयोजन केलं सन्माननीय अशोक अशोकदादा वालम साहेब, बळीराज सेना पक्षप्रमुख यांनी.
चला, या वर्षीचा क्षण खूप अनमोल आहे. आयोजक जोगेश्वरीचे, उपस्थित जनताही जोगेश्वरीची आणि फोडणारे सुद्धा जोगेश्वरीचे.
वर्ष तिसरे. जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.
एकदा जोरदार टाळ्यांनी सर्वांचे मनोबल वाढवायचे हिंदू एकता गोविंदा पथकाचे. जरा इतर सर्वांनी थोडं त्यांना सहकार्य करण्यासाठी बाहेर बाजूला उभं राहायचंय, हात द्यायचंय जरा.
जोगेश्वरीला बाहेरची मदतीची जरुरी नाही, कारण जोगेश्वरीच मजबूत आहे. हिंदू एकता,
क्रेनवाल्याने लक्ष ठेवायचं. क्रेन
त्यांच्यामध्ये एकता आहे.
चौथा थर लागलाय, थोडी वर करायची आहे.
थोडी थांबा,
सुंदर असे मनोरे रचत आहेत गोविंदा, बाळ गोविंदा, बाळगोपाळ.
शांत उभे राहा. सात थरावर हे गोविंद पथक
यांच्या यांच्या याच्यामध्ये स्फूर्ती, ताकद अशी येते. हा दिवसच असा आहे
सहा झाले तर सहा झाले,
झालेले आहे.
गोविंदांचा.
सहा थर झाले, सहा थर झाले.
किती पाऊस असू दे, काय असू दे.
कृपया हिंदू एकताने नोंद घ्यायची.
थर झाले, थांबा. सहा थर झाले.
आता लास्ट मला वाटतं हंडी आहे.
सातव्या थरावर आयोजकांबरोबर आपल्या प्रतिनिधींचं बोलणं झालेलं आहे.
स्थानिक जोगेश्वरीवाल्यांना एक चान्स दिले हंडी फोडायचा. त्यांनी सकाळी काहीतरी सात की आठ थर लावले होते, तर
तयार आहे, सातवा सर सुद्धा तयार आहे त्यांचा.
व्हेरी गुड,
त्यांना आज हे मान दिलेलं आहे
शाबास. अरे क्या
जरा
असं मला
बात.
एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे आहेत.
वाटतं.
उभा राहा, साव पाचवा थर उभा राहायचा आहे कडक मध्ये एकदम. वा शबास.
तीन चार पाच सहा सात, सात थर लावून त्यांना मानाची हंडी फोडायचा मान दिलेला आहे आणि त्यांचा सन्मान केलेला आहे.
सातवा थर, सहावा थर कडक. आता सातव्या थराने.
गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
ओ हो,
हा दहीहंडी उत्सव साजरा केलेला आहे. त्या दहीहंडी उत्सव साजरा करत असताना ज्या ज्या पथकाने इथे
सन्माननीय अशोक वालम साहेब दोन शब्द आपल्या बाळगोपाळांना सांगते वेळी.
हजेरी लावलेली आहे, जे प्रेक्षक वर्ग, सगळे पथक, सर्वच यंत्रणातील म्हणजे पोलीस यंत्रणा असू देत, traffic police, fire, B M C या सर्वांचेच आम्ही आभार मानतो. आज या कार्यक्रमाला उपस्थित जे जे मान्यवर होते त्यांनी इथे येऊन शोभा वाढवली, त्या सर्वांनाही आम्ही खरंच सर्वांचे धन्यवाद बोलतो सर्वांना.
मुंबई गोवा महामार्ग,
असेच दरवर्षी खेळामेळीच्या वातावरणात या हा उत्सव साजरा करायला हवा आहे. यावर्षी तुम्ही सर्वांनी सहकार्य दिले त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आयोजन केलेल्या आयोजकांचे विनेश वालम आणि त्यांच्या सोबत असलेली सर्व टीम.
हिंदू संस्कृतीचा, हिंदू सणाचा, हिंदू सणाचा मान राखण्या मान राखण्यासाठी त्यांनी कोणताही स्वतःचा धर्म जात न पाहता त्यांनी या पथकामध्ये दिवसभर गेले दोन महिने सहभाग घेऊन गोविंदा म्हणून त्यांनी कार्य केले. तरी त्याचे आणि त्याच्या आई वडिलांचे, त्याच्या सर्व कुटुंबियांचे बळीराज सेनेच्या वतीने आम्ही सहर्ष स्वागत करीत आहोत. धन्यवाद. पारितोषिकासाठी श्री वालम साहेब.
खरंच आज जोगेश्वरीत इतके अनेक दहीहंडी मंडळ आहेत, आपल्याला सर्वांना मुंबईतून ठाण्याच्या दिशेने जावं लागतं, पण आपल्यासाठी जोगेश्वरीतल्या मंडळांसाठी अशोकदादा वालम आणि विनेश वालम हे एवढं सुंदर आयोजन करतात. त्यासाठी सर्वप्रथम अशोकदादा वालम यांच्या टाळ्या वाजवून त्यांचं खरंच आपण आभार मानायचे आहेत की आपल्यासाठी एवढं आयोजन करतात, एवढं सुंदर आयोजन असतं. खरंच सर, आम्ही सर्व दहीहंडी समन्वय समितीच्या वतीने आणि सर्व जोगेश्वरीतल्या मंडळांच्या वतीने आपलं खरंच मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
मुंबई गोवा महामार्गाची दहीहंडी यावर्षी नाव दिलेलं होतं. धन्यवाद.